हाय हॅलो नमस्कार, Urmila'svolgमध्ये तुमचं स्वागत आहे। आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना। तर चला आज आहे ना आम्ही तर चला दोन दिवसापूर्वी आम्ही बाजरी सोंगली होती। तर त्या बाजरीचे कणस आहे ना तुम्हाला तर माहितीच आहे, आळशावर टाकलेले होते। तर चला आता ते कणस भरायचे आहे आम्हाला। तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे ट्रॅक्टर आहे। हे बघा विराज, त्याचे बाबा आणि त्याचे पप्पा, आम्ही एवढे बी आहे ना मग याचे सॉरी कणस भरायला आलो आहे। तर चला आता आहे ना आम्ही कणस कशा प्रकारे भरतोय हे तुम्हाला दाखवते। तर ते बघा ते तिघं जण आहे ना कणस भरू राहिले। तर चला मी पण जाते कणस भरायला। तर हे बघा कणस भरू राहिलो आम्ही, कणस भरायला चालले आहे। ट्रॅक्टर आला आहे पुढे, विराज आणि त्याचे पप्पा पण कणस भरू राहिले। तर हे बघा इकडं, तर हे बघा असे कळ आळशावर कणस टाकलेले। तर आता हे कणस आहे ना, तर हे बघा या ट्रॅक्टरमध्ये भरून टाकायचे आम्हाला। मग ते काय बाबा भरू राहिले ना।
तर आता आहे ना पावसाचं खूप वातावरण झालं आहे. पावसाच्या वातावरणामुळे ना आम्ही आता हे कणसं भरून घेऊ राहिलो, नाहीतर पाऊस जर आला ना सगळे कणसं ओले होऊन जातील, वाळलेले कणसं आहे पूर्ण, तर सगळं कामाचा पचका होऊन जाईल. त्यामुळे ना हे कणसं भरून घेतोय आता आम्ही. तर विराज आणि त्याचे पप्पा खोळीनं टाकताय आणि मी कॅरेटमध्ये भरून आणि मग टाकते. तर शक्यतो मला विराज टाकून देत नाही, मी फक्त त्याला भरूनच देते आणि तो टाकून देतोय. तर चला आता आहे ना पटपट आम्ही कणसं भरून घेतो आणि परत तुमच्याशी बोलतो. तर विराजन ते कशा पद्धतीने खोळीने कणसं टाकतायत ते दाखवते मी तुम्हाला.
तर आता या खोळीमध्ये भरपूर असे कणस जाता ना, त्यामुळं असं घेतलंय। तर आता हे ट्रॅक्टरमध्ये चाललंय टाकायला। का रे फाळकं पाडायचं नाही तर असं टाकता येईल का? हा का? अरे विराज कंस वाहतोय, त्याचे पप्पा भरून <coughs> देत आहे। <coughs> आवरा पटपट भरा, पाऊस येऊ राहिला।
व्हिडिओ काढ.
मी व्हिडिओ काढते, तुम्ही आवरा पटपटा। हे आबट आलंय आमच्याकडे खूप असं, आणि देवाचे घोडे पण आले।
का ग मम्मी, गोपाळवाडीच्या कडाला आला पाऊस आवरा.
अ हा गोपाळवाडी जवळ इथं दीदी पण भरती कंस। दीदी पटा दीदी पटपट भरावा, कामच नको म्हणती दीदी।
या कंस भरू लागायला. हा ना मग.
दोघांचं भांडण पाहिलं ना?
तू लय काम करतो बाबा. एखादी म्हातारी आणावं लागलं हो बापू, उतरून काढायला पाहिजे बघ. बाप्पाला सांगायचं एखादी म्हातारी आणावं लागेल भाई वरून.
तर कणसं आहे ना आता तीनच आळाशा राहिल्या भरायच्या, थोडेसे राहिले भरायचे. त्यासाठी ना आता ट्रॅक्टर जवळ घेतोय, म्हणजे पटकन लवकर उरकून जाईल ते भरणं. आणि आजी पण आल्या इकडं भुईमुंगाला गरका द्यायला. तर बाजरी होती त्यामुळं त्यांना येता येत नव्हतं. आता बाजरी नाही आहे त्यामुळं ते आल्या इकडं भुईमुंगाला गरका द्यायला. आणि आता विराज आहे ना एकटाच भरतोय, त्याचे पप्पा पण आम्हाला भरू लागतंय, कारण आबट खूप आलाय ना, तर भरायचे झाले पाहिजे त्यामुळं. तर हे बघा आता कणसं आमचे भरून झाले सर्व. तर आहे ना हे कणसं आता मशीनमध्ये जाणार आहे घरी, म्हणजे घरी घेऊन जाणार आहे आम्ही मशीनमधून काढायला. तर चला आता तुम्ही पण घरी.
तर फायनली आमचे सगळे कणस भरून झाले, ट्रॅक्टर पण भरून झालाय. आता आम्ही चाललोय घरी, सगळं काम आवरलंय. अं, गाईला थोडासा चारा पण घेतोय तसंच ट्रॅक्टरवरती.
जे आता आम्ही टारलीमध्ये भरून चालवले ना कणसं, ते आता आम्हाला घरी गेल्यानंतर काढून घ्यायचे, म्हणजे मशीनद्वारे. तर मशीन येणार आहे दाणे काढण्यासाठी, तर त्यासाठी आम्ही कणसं हे घरी भरून चालवले. तर तुम्हाला पण दाखवतो आम्ही मशीनमधून कशा प्रकारे दाणे काढतो ते. तर हे बघा मशीन आलं आहे, तर मशीनद्वारे ना कणसं काढतात. तर दो दोघं जण हे बघा असं तुम्हाला दाखव व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे ना कॅरेटामध्ये कणसं भरून ते मशीनमध्ये टाकल्या जातात आणि त्यानंतर खाली असे दाणे पडतात. तर ते पण दाखवते मी तुम्हाला कशा प्रकारे खाली दाणे पडतात ते घमिल्यामध्ये. तर इतकं सारं असं कठीण काम असतं दाणे काढायचं. तर खालीच टाकले जाते, पण आम्हा आम्ही वावरामध्ये असे पसरून टाकले होते ना आळाशावर, त्यामुळं आम्ही टारलीमध्ये टाकले नाही, तर कणसं आहे ना खालीच असतात. तर हे बघा अशा प्रकारे दाणे पडतं खाली घमेल्यामध्ये. घमेला भरलं का मग दुसरं घमेलं लावायचं असं असतं. तर हे घमेल्यामधले दाणे आहे ना ते परत पोत्यामध्ये भरले जाते, म्हणजे पोत्याचं माप असतं, तर किती पोते भरले ते मग समजतं. तर हे बघा असं इथं पोतं धरले आणि या पोत्यात टाकायचे, त्यानंतर परत खाली उभरून द्यायचे. असं काही माप असतात मशीनवाल्यांचं. तर इथं हे पोतं भरले, आता हे पोतं सांडून द्यायचं खाली आणि परत नवीन पोतं भरायचं. तर हे अशा प्रकारे दाणे झाले आम्हाला बाजरीचे, एकदम सफेद सफेद दाणे झाले. हे बघा एवढे दाणे झाले आता आणि मशीनमधून काढून पण झाले सर्व. तर आता आम्ही ना हे झाकून देतोय, पावसाचं खूप वातावरण झालंय ना, त्यामुळे बघितलं ना किती सफेद दाणे दिसत आहेत. तर तर व्हिडिओची एंडिंग आहे ना आता मी इथंच करते. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.